श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर श्रावण महिना आलेला आहे आणि श्रावण महिन्यात गणपतीची सेवा केल्याने तुमच्या जीवनातील सगळ्या समस्याचं निवारण होणार आहे आणि देवाधिदेव महादेव हे यांचे सुपुत्र गणपती असल्यामुळे त्यातली तुम्ही कुठलीही सेवा करसाल तर महादेव त्याचं फळ तुम्हाला नक्की देणार आहे. तर श्रावण महिन्यात तुम्हाला ही सेवा करायची आहे. गणपतीची सेवा आहे, मंगळवारपासून तुम्हाला सुरू करायची आहे आणि सर्वात प्रभावी ही सेवा आहे. त्यामुळे तुम्हाला श्रावण महिन्यात त्याचं नक्की लाभ होणार आहे आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा इथे महादेव पूर्ण करेल आणि गौरी गणपतीसुद्धा पूर्ण करणार आहे. तर व्हिडिओ कसा आहे ते बघा. मंगळवारी किंवा अंगारक च अंगारक युगामध्ये सुरुवात करायची आहे. कुठलेही काम असो, हमखास यश येईल. मात्र आपल्याला एकशे वीस एकशे वीस दिवसाची करायची आहे ही सेवा. संकटमोचक संकटमोचकची सेवा आहे, पण ती करण्याआधी कुठलेही काम असो, उदाहरणार्थ शिक्षणातील अडचणी, विवाह समस्या, संतती प्राप्ती, ज्याला सम संतती होत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, विवाह जुळत नसेल, शिक्षणात कुठली अडचण येत असेल आणि संतती सुख, कोर्ट कचेरीसुद्धा आणि लोकांकडून आपले पैसे येणे, म्हणजे कोणाकडे आपले पैसे असतील ते आपल्याला त्रास देत असेल पैसे द्यायला, तर ते सुद्धा आपले काम इथे होणार आहे. आणि विविध समस्या म्हणजे क कुठलेही संकट कुठल्याही प्रकारचे असो, या सर्वांसाठी एकच जालीम आपल्याला हा उपाय करायचा आहे. तो मी इथे देत आहे, ते इथे या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणार आहे. जो कोणी ही विश्वासाने आणि श्रद्धेने खंडन न करता नित्य जप करेल त्याला निश्चितच स्वामी समर्थ महाराज अनुभव देतील. ही मनोकामना पूर्णसुद्धा होणार आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर आपल्याला सेवा कोणती करायची आहे, तर सर्वात आधी आपल्याला मंगल म्हणजे गणपतीची सेवा करायची आहे. तर त्यांचा सर्वात आधी मंग त्यांचा जप करायचा आहे. तर त्याचा मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की ही जप मंगलमूर्ती नसून मंगलमूर्ती आहे. तर जपाला सुरुवात करण्याआधी तुम्हाला मंगळवारी किंवा चतुर्थीच्या दिवशी ही सेवा करायची आहे. तर सर्वात प्रथम जपाला सुरुवात करण्यापूर्वी एखाद्या गणपतीच्या मंदिरात तुम्हाला जायचे आहे. तर मंदिरात जाताना तुम्हाला सर्वात आधी स्नान करून जायचे आहे, स्वच्छ कपडे ने घालायचे आहे. तुम्हाला कोरे कपडेसुद्धा असेल तर तुम्ही कोरे कपडे, कोरी साडी, कोरा ड्रेस वगैरे तुम्हाला घालायचा आहे.
आणि गणपतीची सेवा कशी करायची आहे तर गणपतीला एक नारळ, विडा, सुपारी, एक नाणी, एक फळ, फळ डाळिंबाचं असलं तरी चालेल, नसेल तर केळीसुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता. आणि एकवीस दुर्वा तुम्हाला तिथे गणेशाला वाहायचे आहे. म्हणजे जी विड्याची तुम्ही सुपारी ठेवणार आहे त्याच्यावरती एक नाणं, सुपारी, एक फळ आणि एकवीस दुर्वांची जुडी तुम्हाला इथे ठेवायची आहे. त्यानंतर लाल रंगाचं फूल ठेवायचं आहे, कारण की लाल रंगाचं फूल हे गणपतीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला इथे लाल फूल वाहायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक खोबऱ्याची वाटी लागणार आहे. खोबऱ्याची वाटी म्हणजे डौल लागणार आहे. खोब व ते एक गुळाचा खळा ठेवायचा आहे. खोबऱ्याची वाटी आणि गुळाचा खळा हे सर्व गणपतीची गणपतीला समर्पित करायचं आहे, त्यांना अर्पण करायचं आहे. तर आपली जीही मनोकामना असेल ते गणपतीला सांगायची आहे व मी संकल्प करायचा आहे की मी आजपासून या कामाकरता जप करणार आहे, तो माझ्याकडून तुम्ही करून घ्या, अशी प्रार्थना तुम्हाला गणेशांपुढे सांगायची आहे. तिथे मंदिरात जाऊन तुम्हाला हे संकल्प करायचा आहे, ही सेवा सांगायची आहे आणि प्रार्थनासुद्धा तुम्हाला गणेशापुढं करायची आहे, म्हणजे गणपतीच्या मंदिरात जा जाताना. तर दररोज न चुकता एकशे एकवीस दिवस एकशे एकवीस वेळा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. महिलांनी आवर्जून ऐका की महिलांनी मानसिक पाळीत पाच दिवस जप करू नका, कारण की तुम्हाला माहिती आहे की मानसिक धर्म हा आपल्या देवांसाठी किती वाईट आहे. तर तुम्ही मानसिक पाळीमध्ये तुम्ही ही जप करू नका, पाच दिवस तरी नित्यनियमाने पाळा. आणि त्यानंतर गुरुचरित्राचं पारायणसुद्धा आपल्याला इथे करायचं आहे. आणि सेवेच्या काळांमध्ये इतर सेवा सोडून हे तीन गुरुचरित्र पारायण अलग करायचं आहे, तुम्हाला ते पण संकल्पयुक्त करायचं आहे. तुम्हाला या सेवेमध्ये ती गुरुचरित्राचं पारायण करायचं नाही आहे. त्यानंतर रोज एकवीस वेळा घोराष्टक स्तोत्र वाचायचं आहे आणि श्री स्वामी समर्थाचा जपसुद्धा इथं तुम्हाला करायचा आहे. तर श्री स्वामी समर्थ आणि महिलांनी मानसिक पाळीमध्ये वरील सेवा पाच दिवस करू नका. तर अशा प्रकारे ही गणपतीची सेवा होती. आणि तुमच्या जीवनात कुठलेही संकट असेल तर ही सेवा तुम्ही नक्की करा आणि श्रावण महिन्यात ही तुम्ही सेवा नक्की करा, तुम्हाला अवश्य लाभ होणार आहे, अनुभवसुद्धा येतील. कारण की देवाधिदेव महादेव हे यांचे स संतती किंवा त्यांचे पुत्र आहे, त्यामुळे ही सेवा तुम्ही जर आवर्जून केली तर भोलेनाथ शिवशंकर शंभू हे तुमची मनोकामना नक्की ऐकतील, हा माझा विश्वास आहे आणि अनुभवसुद्धा आहे. आणि शं भोलेनाथ शंकर म्हणजे हे इतके भोळे आहेत की त्या त्यांच्या जर सेवा तुम्ही केल्या तर तुम्हाला यश नक्की मिळेल. तर अशा प्रकारे हा माझा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.